कोणते?
आता शरददादा सोनवणे जे माजी आमदार आहेत, त्यांनी दिल्लीहून पत्र आणले असं सोशल मीडियावर व्हायरल होते, त्याबाबत काय सांगा, आपल्याला नेमकी काय माहिती त्याबाबत?
नाही, आता कसं आहे, प्रयत्न त्यांचाही चालू आहे, माझाही चालू आहे. या बिबट सफारीच्या DPRसाठी पालकमंत्री अजित पवारांनी 1.5 कोटी रुपये दिले. नंतर देवेंद्र फडणवीस अर्थमंत्री होते, आता अजितदादा पवार अर्थमंत्री आहेत. 80 कोटी आम्ही बिबट सफारीसाठी देऊ असं देवेंद्र फडणवीसने मागच्या अर्थमंत्रीच्या बजेटमध्ये सांगितलं. मागच्या आता जे बजेट झालं त्याच्यामध्ये 80 कोटीपैकी 24 कोटी रुपये पहिले टप्पा बिबट सफारीच्या प्रकल्पासाठी ते अदा केलेले आहेत. CZA म्हणजे सेंट्रल झू अथॉरिटीची दिल्लीची परवानगी बाकी आहे. परवाच शरद सोनवणे हे दिल्लीला जाऊन आले, ते ऑफिसला भेटून आले, त्याचीही माहिती मी घेतलेली आहे. पण तिथे कमिटी आहे, त्या कमिटीची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये त्यांनी CZAकडं प्रपोज केलेला आहे. त्याचे पण मिनिट्स ऑफ मीटिंग माझ्याकडे आहे, मी तुमच्याकडे ते पास ऑन करेन. CZAची फायनल अप्रुव्हल अजून झाली नाही आहे. पण मध्यंतरीच्या कालावधीमध्ये सुप्रीम कोर्टमध्ये एका याचिकाकर्त्याने जे काही सफारीज असतील, जे काही झूज असतील, जे काही रिसॉर्ट्स असतील, जे वन विभागामध्ये डेव्हलप करतात तिथं मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड होती असं सुप्रीम कोर्टच्या निदर्शनास आणून दिलं आणि सुप्रीम कोर्टने असं जजमेंट पास केलं की वन विभागामध्ये जिथे जिथे असे प्रकल्प होत असेल ते सुप्रीम कोर्टच्या मान्यतेशिवाय त्याची ऑर्डर होणार नाही. म्हणून त्यांनी पण एक त्यांची टेक्निकल टीम तिथे बसवलेली आहे. CZAची अजून परवानगी मिळायची आहे, त्याची ऑर्डर यायची आहे. ती ऑर्डर आल्यानंतर ती सुप्रीम कोर्टकडे जाईल आणि सुप्रीम कोर्टची मान्यता घेऊन ते होईल. ते लवकर व्हावे यासाठी मी प्रयत्न करेल, ते प्रयत्न करतील, खासदार अमोल कोल्हे करतील, माजी खासदार आढळराव पाटील करतील, महायुतीचं सरकार करेल, NDAचं गव्हर्नमेंट जे आहे त्यांच्या मंत्र्यांपर्यंत जाऊन पोहोचण्याचं काम करू. पण आत्ता ही अजून ही प्रक्रिया बाकी आहे, तरच त्याचं अंतिम रूपांतर होईल.
आमदार साहेब अधिवेशन
सांगा, आपण काय सांगू याबाबत?
नाही, तर जसं त्याचा विषय ना, त्याच्याबद्दल मी काय बोलणार, मी मगाशी खरी माहिती काय,
पण आपण लोकप्रतिनिधी आहात, ते माझे आमदार आहात, त्यांना माहिती मिळते, आपल्याला माहिती मिळत नाही.
नाही, मी माहिती सांगितली ना.
बोलले तर आधी.
बोलले.
आमदार साहेब, खरीपाच्या लागवडी आता सुरू होतील. कृषी विभागाशी आपली काही चर्चा झाली आहे का? कारण जुन्नर तालुक्यात बोगस बियाणं आणि खतांच्या जे खतांच्या किमती आहेत त्या वाढीव घेतल्या जातात, या संदर्भात काही सूचना केल्या का?
चर्चा झालेली आहे, त्याची बैठक पण समन्वयाची झाली, दाखल झाली आहे, त्यांची विक्री बंद केलेली आहे. आणि आपल्यामार्फत पण मी निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना आवाहन करेन की जिथे तुम्हाला बोगस बियाणाचं काय अडचणी आढळल्या, किंवा कुठलेही बियाणं शॉर्ट पडले याच्या जर अडचणी आढळल्या, किंबहुना खताच्या किमतीच्या बाबतीत लिंकिंग जर कोण करत असेल की याच्या आड हे घेतलं तर त्याचे पैसे, असे जर गोष्टी काही करत असेल ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचवा, पुराव्यानिशी पोहोचवा. जो कोणी असेल त्याच्यावर निश्चित प्रकारे कारवाई केली जाईल आणि तुम्हाला खत पुरवठा करणं किंवा हे करणं ही जबाबदारी शासन आणि प्रशासनाची. त्याच्या बाबतीत जी काय मदत लागेल त्यासाठी मी निश्चित प्रकारे मदत करून तुम्हाला ते पुरवण्याचं काम करेल.
आमदार साहेब, सध्या नारायणगावमध्ये वारुवाडी परिसरामध्ये भिंतीचा प्रश्न गाजत आहे. काही ग्रामस्थ तुमच्याकडे आले होते त्या संदर्भामध्ये निवेदन आणि त्या आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. तुमची काय भूमिका आहे या संदर्भात?
काल ते उपोषणाला बसले बसले का?
नाही,
नाही बसले.
का बरं?
त्याला ते सपोर्टिव्ह भिंत बांधून द्यायची असं ठरलं होतं आणि मग ते आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं.
हां, म्हणजे मला लक्षात नाही आलं.
म्हणजे आतली जी भिंत आहे त्यांची तिला सपोर्टिव्ह ती पडू नये म्हणून त्याला रेलिंग करायचं आणि जी आत्ता बांधली ती काढून टाकायची असं तात्या म्हटले.
ठीक आहे, आता मला त्याच्यातली लेटेस्ट डेव्हलपमेंट माहीत नाही आहे, पण तरी आपल्यामार्फत मी सर्व नागरिकांना आणि सगळ्यांना एक आवाहन करतो की PWD आणि शासन जेव्हा पैसा खर्च करतो तेव्हा रुंद रस्ता व्हावा या दृष्टिकोनातून काम करतो. पण अनेक ठिकाणी असे अतिक्रमण असतात आणि लोकांच्या समजुतीने जर आपण ते रस्ता रुंदत रुंद कशा पद्धतीने करू शकू सगळ्यांना विश्वासात घेऊन, तर ते अधिकचं बरं राहील. पण एकाला एक न्याय दुसऱ्याला एक न्याय असं होता कामा नये. आता वारुवाडीचा जो रस्ता आहे, मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा अनेक हॉटेलधारक होते, टपरीधारक होते, त्यांना मी सांगितलं की तुम्ही थोडं थोडं मागं सरका, रस्त्याला कोऑपरेट करा. आणि इथून तिथं 9 मीटर रुंदीचा रस्ता, मला एक्झॅक्ट फिगर आठवत नाही पण आसपास काहीतरी, हां
हो, 9 मीटर, 9 मीटर.
4.5 4.5 दोन्हीकडे 9 मीटर.
9 मीटरचा रस्ता करण्याचं ठरवलं की जेणेकरून एखाद्याला वाटतं की माझंच काढलं याचं नाही काढलं, अशा ह्या दृष्टिकोनातून एक मधला तोडगा काढला आणि 9 मीटरचा रस्ता करण्याचा सर्वांच्या मतेने ठरवलं. सगळ्याच पक्षाचे लोक होते, संस्थेचे कारभारी होते, ग्रामपंचायतचे कारभारी होते, ग्रामस्थ होते आणि त्यानुसार सगळ्यांनी कोऑपरेट केलं. ठेकेदारानेही काम दर्जेदार केलं. थोडीशी तुतुमय झाली, त्याचं काम होतं आणि थोडासा मनस्ताप होणं हे स्वाभाविक आहे, पण तरीसुद्धा आता सर्वांनी समजुतीने एकत्रितपणे निर्णय घेऊन एका मार्गाने पुढं चालण्याचा प्रयत्न करावा. जर ती संस्था असेल आणि तिथं हजारो संख्येने विद्यार्थी येत असेल तर ते विद्यार्थ्यांचं पण मुव्हमेंट चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. त्यांची गर्दीच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय काय गोष्टी करता येईल त्या गोष्टी केल्या पाहिजे. नुसता रस्ता असून चालणार नाही, त्याचा फुटपाथ कन्वर्ट करून जर काय मार्ग निघत असेल तर तो मार्ग काढून त्या दृष्टिकोनातून पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. नुसतं वाद घालण्यापेक्षा समजुतीने एकत्र बसून एका लाईन जर ठरली तर त्या दृष्टिकोनातून पुढं जावं. अन्यथा काय होतं, याच्यामध्ये मार्ग निघण्यापेक्षा काहीतरी वेगळ्या दिशेने कोण चालण्याचा प्रयत्न करतो, मग तो इगोचा प्रश्न होतो, ते होता कामा नये. म्हणून आपण सर्वांनी समजुतीने, एक विचाराने, एक मार्गाने, एक समजुतीने मार्ग काढून त्यातून पुढे जावा. लेटेस्ट डेव्हलपमेंट काय झाली मला माहीत नाही.
आपल्याला निवेदन दिल्यानंतर आपले काही
याच मिटिंगला तात्या पण होते तिथं ग्रामपंचायतमध्ये, परंतु तात्या आता वेळोवेळी अशी भूमिका घेतात. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर त्या भिंतीच्या बाबतीमध्ये कारभारी सतरा नेड्याची जत्रा अशी झाली. याचं कारण असं का रिटर्निंग वॉल, तात्या म्हणतात रिटर्निंग वॉल अगोदर बांधून द्या आणि मग आहे ती भिंत काढा. तो जर रिटर्निंग वॉल असेल तर मग तो तिरका पाहिजे होता, तो त्यांनी लांब घेतलेला आहे.
ठीक आहे, ते निवेदन घेऊन जेव्हा माझ्याकडे आले होते तेव्हा म्हटलं स्थानिक परिस्थिती जर काय असेल तर तुम्ही गावचे सरपंच, ग्रामपंचायत संस्थेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, ग्रामस्थ असे एका एका ठिकाणी बसा आणि एका ठिकाणावर बसून त्याचा मार्ग काढा. त्यातून लगेच वेगळा प्रश्न उद्भवत होईल असं काही करू नका. आणि ते तुमच्या लेवलला काय होतं ते बघा. नंतर मी आलो नंतर मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी जरी असलो तरी मी एका राजकीय पक्षात आहे, तर माझे प्रतिस्पर्धी अनेक आहे. म्हणजे मी आलो का तो आला, मी अ म्हणलं का त्यांनी ब म्हणायचं, त्यांनी ब म्हणायचं दुसऱ्याने क म्हणायचं. असं न होता गाव लेवलला बसवा आणि तो मार्ग काढा असं मी त्यांना सुचवलं होतं. त्याच्याप्रमाणे त्यांनी वाटचाल करलं, काहीतरी दिसते. मध्येच मला बातमी आली की भिंत पाडली पाडली पाडली, परत म्हणली थांबली थांबली थांबली. आता त्यांच्या लेवलला निदान चर्चा होऊन काहीतरी मार्ग निघाला तर तो मला जरा बरं वाटेल. नसल मार्ग निघत तर निश्चित प्रकारे संस्था आणि ते ग्रामपंचायत चर्चा करून पुढं काय करायचं ते आपण ठरवू.
तुम्हाला निवेदन दिल्यानंतर ते सगळे जे काही ग्रामस्थ होते ते PWDकडे गेले होते. तिथे गेल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाधव साहेबांना फोन झाला आणि त्यात जाधव साहेबांनी सांगितलं की ती भिंत पाडा. ग्रामस्थ सगळे तिथे गेले आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भिंत पाडायला सुरुवात झाली. ती भिंत पाडायला सुरुवात झाल्यानंतर तात्या आणि ती सगळी मंडळी तिथं आली. त्यात प्रामुख्यानं रिटर्निंग वॉल शासनाकडनं म्हणजे PWD बांधून द्यायची आणि त्यानंतर ती जी काही भिंत बांधली ती काढून टाकायची, असं ती चर्चा ठरलेली आहे.
ठरले का?
असं ती चर्चा झालेली आहे. पण तरीही आपण त्यात लक्ष घालून योग्य मार्ग काढावा.
नाही, ठीक आहे, मी माहिती घेतो. मला माहीत नाही याचं, मी माहिती घेतो.
परंतु.
आम्ही ज्या ज्या वेळेला वाद झाला त्या वेळेला तात्या तेच, परंतु त्याला 1 वर्ष आणि 1.5 वर्ष आलं. त्यापैकी कोणत्याही रस्त्याचं काम जलद गतीने चालू नाही, धीम्या गतीने चालू आहे. विरोधक तुमच्यावर आरोप करतात का तिजोरीत खडखडाट आहे, याला त्याच्यामुळे दुजरच मिळतोय.
कसं आहे, जे आता मागच्या अधिवेशनात रस्ते वगैरे मंजूर झालेले आहेत ते सगळे टेंडर प्रोसेसिंगमध्ये आणि लगेच लोकसभेची आचारसंहिता लागू झाली, त्याचे जवळपास 3-4 महिने लिहून गेले. 7 फेजेसमध्ये इलेक्शन असल्यामुळं जवळपास 3 ते 3.5 महिने आचारसंहिता होते. आता अनेक वर्क ऑर्डर झालेत, वर्क ऑर्डर होतील. आता परत पावसाळ्यात डांबराचं काम करता येत नाही, पण तरी डांबराचं सोडून जे अर्थवर्क असेल त्याचं काम निश्चित प्रकारे चालू होईल. त्याला निधी ऑलरेडी अलॉट झालेला आहे, त्याच्या कामाचीही सुरुवात होईल. आणि आत्ता पण हे अधिवेशन संपल्यानंतर आपण बराचसा निधी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी आणत आहोत.
काही रस्ते असे काही जीव घाणे बनलेले आहेत. उदाहरणार्थ आता खासदारांच्या ऑफिस समोरचा जो रस्ता आहे तिथे तुम्ही खड्डे बघा, मोठमोठ्या गाड्या जातात, अपघात होण्याची दाट शक्यता आहे. याच्या अगोदर अपघात झालेले आहेत. तुम्ही तिथं कमीत कमी तुम्ही जे म्हणता पावसाळ्यात डांबर टाकता येत नाही, पण पावसाळ्यात डांबर टाकण्याची टेक्नॉलॉजी सुद्धा आता निघालेली आहे.
तिथे लोक
आम्ही पुढचा खड्डा आता पावसाळ्यातच बुजवला, हे पण कमी खड्डे तरी बुजवा.
तिथले स्थानिक जे शेतकरी आहेत ते लँड ॲक्विजिशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा रस्ता करायचा नाही असं काही लोकांनी म्हटलं होतं. त्याची भावना आम्ही अजितदादांपर्यंत पोहोचल्यानंतर अजितदादांनी त्याला लँड ॲक्विजिशनसाठी तब्बल 25 कोटी रुपये दिलेले आहेत. आता ते 25 कोटी रुपये अदा करत असताना त्या क्षेत्राची मोजणी झाली. त्या मोजणीच्या वेळेस पण मी तिथं उभा होतो. ज्या लोकांचं जेवढं क्षेत्र जातं त्याच्यामध्ये 4-4 हिस्सेदार आहे. आता त्याचा निवाडा अंतिम टप्प्यात आहे की नेमकी राजू कोल्हेंचं क्षेत्र कुठलं, अमोल कोल्हेंचं कुठलं, दिलीप भाऊंचं कुठलं, वकील राजू कोल्हेंचं कुठलं. आता एका गटात जर 4 भाऊ असतील तर ते कुठल्या भावाला अदा करायचं किंवा इतर जणांची संमती, असं तो निवाडा करण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आहे. आता बरेचसे निवाडे अंतिम टप्प्यात आहे, तर त्यांना बोलून त्यांची रक्कम त्यांच्यापर्यंत देईल तेव्हा ते लँड ॲक्विजिशनची प्रक्रिया पूर्ण होईल. आता ह्या प्रक्रियेला अजून थोडा कालावधी जाणार आहे, पण आता पावसाळा चालू झालेला आहे. ते खड्ड्या आणि तिथल्या रस्त्याची परिस्थिती भयंकर आहे. तुम्ही जी निदर्शनास आणून दिली तर ती मला माहीत आहे. पण मी काल परवाच ज्या अष्टविनायक महामार्गाचा जो ठेकेदार आहे त्याला मी सूचना केलेल्या आहेत, येत्या 1-2 दिवसात तिथं पुन्हा GSBचा लेअर करून त्याच्यावर रोलिंग करून निदान तो रस्ता एक 2-3 महिने पावसाळ्यामध्ये चांगला सुस्थितीत राहील याची दक्षता मी घेतो आणि त्याप्रमाणे कारवाई करतो.
माजी आमदारांनी जे काय बाळासाहेब दांगट आहे त्यांनी मगाशी भाषणात शिवनेरीच्या पायथ्याशी जी बिल्डिंग आहे त्याच्याबाबत आक्षेप नोंदवला. याबाबत आपण काय माहिती घेतली आणि काय भूमिका आहे आपली?
ती जी बिल्डिंग उभी आहे त्यांना पहिली मान्यता कोणी दिली याची मी माहिती घेतो. मान्यता कायद्याच्या अधीन राहून घेतली का नाही त्याची माहिती घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी किल्ल्याच्या भोवताल जी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या दूरदृष्टीने जी भिंत बांधली आणि त्या भिंतींच्यापासून 100 मीटरच्या अंतरापर्यंत कुठलेही बांधकाम होऊ नये किंवा 100 मीटरच्या पुढे जे बांधकाम होईल ते किती उंचीवर असावं याच्या काही नियमावली पुरातत्व विभागाने ठरवलेलं आहे. आणि म्हणून जुन्नर नगरपालिका आणि टाउन प्लॅनिंग त्यांच्या हद्दीत जे जे असेल त्यांनी किल्ल्याच्या परिसरामध्ये आर्किओलॉजी विभागाची NOC घेणं बंधनकारक आहे. ती NOC घेतली का नाही घेतली, ते स्पेसिफिक अंतर आहे का नाही आहे त्याची सगळी मी माहिती घेतो आणि तसं जर नसेल तर निश्चित प्रकारे त्याच्यावर कारवाई होईल.
अधिवेशन चालू आहे, कोणते प्रमुख प्रश्न या अधिवेशनात सोडवले जाणार आहे आणि किती निधीची मागणी आपण केलेली आहे?
नाही, निधी तर आता बराच आहेत, पण प्रत्यक्षात उतर जेव्हा उतरेल तेव्हाच मी सांगेल सगळ्या गोष्टी आहेत. त्या अधिवेशन अजून संपायचं आहे, 12 जुलैपर्यंत ते अधिवेशन चालू राहणार आहे आणि अधिवेशनामध्ये आपल्या तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून अनेक प्रश्न तिथं आपण घेतोय की ज्याने एक महत्त्वाचा विषय म्हणजे आता सध्या बिबट्याचाच आहे, त्याचबरोबर आणे पठाराचं पाणी, वडद उपसाचा अंतिम टप्प्यातलं सगळ्या ह्या गोष्टी, शेतकऱ्यांना मदत होईल ह्या दृष्टिकोनातून सरकारने आता काही पावलं उचललीत की शेतकऱ्यांची वीज बिल माफ करायची, पंपाची, आणि पुढेही शेतकऱ्याला मदत होण्यासाठी जे काही कर आकारले जातात ते कराच्या बाबतीत सवलतीचा विचार सरकारने करावा, याच्याकरताच्या ते निश्चित प्रकारे मागण्या असणार आहेत. आणि इतरही आमचा जो पर्यटनाच्या माध्यमातून जुन्नर तालुका पुढं आम्ही आता नेतोय त्याच्यासाठी आता DPR तयार होतोय, पण DPR तयार होत असताना बरोबरच त्या DPRवर किमान सरकारने काहीतरी टोकन अमाऊंट म्हणून एक 100 कोटी टाकावेत असं. वास्तविक पाहता DPR तयार झाल्यानंतर पैसे टाकतात, पण ते DPRच्या आधी जर टाकलं तर बरं राहील असं मी त्यांच्याकडे ती मागणी करणार आहे.
शेतकऱ्यांसाठी अनेक योजना जाहीर केल्या जातात, वीज बिल माफ केले जातात, पण दुसरीकडे घरगुती जी काही वीज आहे ती महाग केली जाते. मग याविषयी आपण काय आवाज उठवणार आहात?
नाही, मी त्याची माहिती घेतो, महाग करणार आहे का नाही किंवा महाग केली आहे का नाही.
त्याने केली ऑलरेडी
नाही, ऑलरेडी आता 30% वाढीने बिल आलेली आहेत
कधी केली?
10%, 10%,
या महिन्यात.
कधी केली?
15% आता पण गेल्या महिन्यात.
ठीक आहे, मी त्याची माहिती घेतो, त्याच्यावर अभ्यास करतो, मग त्याच्यावर भाष्य करतो.